दरम्यान भाजपनं त्यांच्या फडक्यावरचा हिरवा रंग काढावा, मग आम्हाला हिंदुत्व शिकवायचा प्रयत्न करा, असं उद्धव ठाकरेंनी भाजपच्या हिंदुत्वावर टीका केली आहे. आम्हाला देशप्रेम शिकवू नका, आमच्या हिंदुत्वावरून अंगावर येऊ नका, हिंदुत्वाचा ढोंग आणि देशभक्तीचं सोंग सुद्धा करू नका आणि एका राज्यात गोमाता तर दुसऱ्या राज्यामध्ये जाळून खाता असा सुद्धा टोला भाजपला उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
भाजपवाले आमच्या अंगावरती येत आहेत की ह्यानी मुंबई जिंकली तर खान महापौर होईल. अरे तुम्ही मुंबई जिंकू शकत नाही तर त्या अदानीच्या चरणावरती मुंबई तुम्ही समर्पयामी करून देऊन टाकाल, जानवं घालाल, शेंडी ठेवाल आणि अदानी नाम समर्पयामी. ही काय व्यापारी म्हणून तुम्ही इकडे मुंबईकडे बघताय, आम्ही आमचा जीव म्हणून मुंबईकडे बघतो आहोत. आणि आम्हाला जर का हिंदुत्व शिकवण्याचा प्रयत्न करत असाल तर पहिला आम्ही भाजपला परत सांगतो, तुमच्या फडक्यावरचा हिरवा रंग काढून टाका आणि मग आमच्यावरती आमच्याशी हिंदुत्वाच्या गप्पा करा.